आले का तुम्ही? या या या, पाय धुवून घेतो तुमचे.
काय झालं व तुले आता? तू कोण रोज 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 आल्याबरोबर कट कट लावतो माझ्या मागं? तुला काही वाटत नाही का नवरा थकून येते बा, त्याच्या मागं आल्याबरोबर कटकट कशी लावायची?
कायचं कटकट म्हणून राहिले हो तुम्ही? अजून ते तुम्ही तुम्हाला काही सांगितलंच नाही.
तुले जे सांगायचं आहे ते थोड्या वेळानं सांगजो, पहिले मला फ्रेश होऊ दे तू.
जा तुम्ही फ्रेश व्हा, मी येतो तिकडून थोडी, मग सांगतो तुम्हाला काय बी.
आता आता बाहेर कायले चालली तू? जा ना जेवायला की बनव ना, भूक लागली आहे ना.
तुमच्या भुकीले जाऊ दे तिकडं, करते मी सगळं, मग पहिले येऊ दे तिकडून.
बरं जा आणि लवकर ये.
हो येते, लवकरच येतो. तुम्हाला 12 महिने का खाचच काम आहे.
काम करीन तर भूक तर लागणच ना. ते निधी आली का जॉबवरून?
हो आले ना, असं ते रूम मध्ये झोपून तिले लावतो आता उद्यापासून कामाले.
जाऊ दे, तुझे काही सरत नाही, मी बोलतो थोड्या वेळानं मग.
बसले का जी बाबा? तुमचा तर मस्त आराम चालू आहे.
हो बेटा, आरामात चालू आहे. ये ना, बस नाही इथं.
हो बाबा.
त्याच्यावर बसली का व? इथे ये ना, सोप्यावर बस.
नाही बाबा, मी इथेच बसतो.
बरं ठीक आहे. कसं सुरू आहे मग तुझे कॉलेज?
चांगलं चालू आहे ना बाबा, आता एक्झाम आहे, ते झालं का खतम होते मग कॉलेज माझं.
हो का, बरं.
बाबा मी बघून येते आईचं झालं की नाही म्हणून तर.
हो जा, बघून ये.
शांताबाई, अहो शांताबाई, बाहेर ये तू पहिले, लवकर लवकर ये म्हटलं बाहेर. काऊन व काय झालं? माझ्या घरासमोर काय कल्ला करून राहिली एवढी? बाहेर ये शांताबाई, बाहेर ये शांताबाई, बाहेर ये. काऊन एवढं काय काम पडलं माझ्यासोबत तुले? पहिले तुझ्या पोराला बोलावते, पोरग काय करते बोलाव त्याला पहिले. आहे तो घरात काम करत. काऊन तुले कोणतं काम पडलं त्याच्यासोबत? तू बोलाव ना पहिले त्याले, मग माहीतच पडते ना तुले कोणतं काम काम आहे तर त्याच्यासोबत, काय झालं, काऊन झालं, कसं झालं. अ दिन्या, दिन्या बाहेर बरं तू.
हो आलो आई. काहून काय झालं आई? सुमित्रा काकू काय बोलून राहिली एवढ्या जोऱ्यात? काय झालं काकू?
काऊन तुला काहीच नाही माहित का रे? दिन्या काय केलं रे तू ना? हे इथे येऊन बोलून राहिली एवढी, सांग बरं काय केलं तर?
आई म्या काहीच नाही केलं बघ, मला नाही माहिती आहे काकू काय बोलत आहे तो.
काही लाज वाटते का रे तुले? काही नाही केलं म्हणत आहे. कायचा कल्ला गोल मा शांताबाईच्या घराकडून येऊन राहिला. चल बरं पाहून येऊ. हो चला येऊ पाहून, जास्त की होईन भांडण. कायच्यासाठी करून राहिले ह्या भांडण तर. अव ते शांताबाईचं पोट्ट आहे ना, ते सुमित्राच्या पोट्टीसोबत बोलत होतं मस्त. मी सांगितलं सुमित्राले ती पोरगी दिसली बा म्हणून त्या पोट्टासोबत बोलत.
काय गरज होती हो माय सांगायची? तू ना खूपच आहे वा. आता एवढ्याच किती मोठं होईन व. म्या चांगल्यासाठीच सांगितलं व माय, पोरीवर लक्ष ठेव म्हणून. मला का माहीत एवढं होईन म्हणून. चला तिकडंच पाहून येऊ. हो चला बाप्पा, आता तिकडशी पाहून काय होते ना काय नाही तर.